शिरोळ तालुक्यातील तेरवाड बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी वाढीव निधी मंजूर करावा या मागणीचे निवेदन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि जिल्हा पाटबंधारे विभागाच्या अभियंत्यांना छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांच्यासह शिष्टमंडळाने दिले. तेरवाड बंधाऱ्याचे काम नवीन निविदा प्रक्रिया काढून पूर्ण केले आहे, परंतु हे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून पुन्हा त्याची दुरुस्ती करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांच्याकडे केली होती. त्यानुसार प्रमोद पाटील यांनी बंधाऱ्याची पाहणी प्रत्यक्षात केली, तसेच पंचगंगा प्रदूषित पाण्याचीही पाहणी केली. यावेळी तेरवाड, हेरवाड, टाकवडे भागातील ग्रामस्थांनी छत्रपती ग्रुपच्या मागणीला पाठिंबा दिला. बंधाऱ्याच्या कामासाठी वाढीव निधीची मागणी शिरोळ तालुक्याचे विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याकडे जिल्हा नियोजनच्या बैठकीत करण्यात आली आहे. तसेच जिल्हा नियोजनच्या बैठकीनंतर अधीक्षक अभियंता जिल्हा पाटबंधारे विभाग यांनाही भेटून तेरवाड बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी वाढीव निधीच्या मागणीचे निवेदन दिल्याची माहिती प्रमोददादा पाटील यांनी दिली. यावेळी शिष्टमंडळामध्ये तेरवाडचे उपसरपंच विजय गायकवाड, माजी उपसरपंच जालिंदर सांडगे, सामाजिक कार्यकर्ते संदीप बिरंजे, शीतल गायकवाड, अरुण भंडारे, विकी गायकवाड, रमेश बदर, अजित बिरंजे, उमेश आवळे, उमेश शेडबाळे, छत्रपती ग्रुप प्रदेशाध्यक्ष रोहित मलमे, तालुका प्रमुख संदीप पवार, तालुका संघटक संदीप पाटील, विभाग प्रमुख प्रमोद पाटील, चेतन चव्हाण, अमोल पाटील, प्रमोद मलमे, ऋषी कुर्मे, सुजित जांभेकर, सिद्धार्थ कांबळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांचा समावेश होता.